नंदुरबार जिल्ह्यातील जयगुरुदेव कॉलनी इथं धार्मिक वातावरणात आनंद सोहळा पार पडला. शनिमांडळ येथील माजी सैनिक देविदास धनगर व रत्ना धनगर तसेच भूपेंद्र धनगर व स्नेहल यांना नातू रत्नाचा लाभ झाला. या निमित्तानं कीर्तन व बारसाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमात भागवताचार्य हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज मालपूरकर यांनी चार चरणाचा अभंग घेतला. आपुल्या हिताशी जो होता जागृत तयाचा हरिक वाटे देवा या विषयावर रसाळ कीर्तन होऊन उपस्थित भाविक मंत्रमुग्ध झाले. याप्रसंगी पेंढारे व धनगर परिवारातील मान्यवर, मुंबईहून आलेले पोलीस जावई व मुलगी, लहान नातवंडे तसेच पत्रकार प्रभाकर अडगाळे यांचा विशेष सहभाग होता. संत सावता भजनी मंडळाच्या भजन कीर्तनानं संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून निघाला. हार्मोनियम वादक जगन बागुल व मृदंगाचार्य हरिभक्तपरायण दर्शन महाराज यांनी कीर्तनाला संगीत साथ दिली. कार्यक्रमात चिरंजीव लल्ला यास आजोबा, आजी, आई, वडील व परिवाराच्या हस्ते पारंपरिक पद्धतीनं पाळणा हलवण्यात आला. या सोहळ्याचं आकर्षक चित्रीकरण जी एस नाईन मराठी प्रतिनिधींनी केलं.
सर्वांगी आला धाम.
माय रंग दे बसंती चोला, ओ my रंग दे, ओ my रंग दे, माय रंग दे बसंती चोला, माय रंग दे बसंती चोला. विषय भाग तुम्हाला सर्वांना मिळते, टाइमपास साठी सांगितले, पण मला मांडायचं आहे की बघा का तेवीसव्या वर्षी फासावर जाणारा भगतसिंह आजही आपल्या डोक्यात आहे, लक्षात आहे का? भगतसिंहाने धर्मासाठी जीवन खर्चित केलेलं आहे. नाही महाराज तुम्हाला देवासाठी जन्म खर्चित करता येतं, नाही तुम्हाला धर्मासाठी जीवन खर्चित करता येतं, देशासाठी जीवन खर्चित करा. मी रोज माझ्या कीर्तनात सांगतो, युट्यूबलाही भरपूर कीर्तन आहेत, जो देशासाठी जन्म खर्चित करतो ना दादा, त्याला देवाच्या चरणावर जागा मिळते. कारण आपला देश म्हणजे सांगू का तुम्हाला, लाल बहादूर शास्त्रींचं एक वाक्य मला फार आवडायचं, कोणतं? जय जवान जय किसान.
जय किसान,
पण अलीकडे पाहिलं सर्व लोक आनंदात आहेत.